उदगीर विधानसभेच्या राजकारणावर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्र हो, सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर उदगीरच्या राजकारणामध्ये कमळमुक्त उदगीरचं राजकारण होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक काळ भाजपचा बालेकिल्ला राहिलेलं उदगीर, कारण सुधाकर भालेराव हे भाजपकडून दोन वेळेस सातत्याने इथं आमदार राहिले. पण पक्षातील अंतर्गत राजकारण जर वाढलं तर ते काय गती घेऊ शकते आणि त्यामध्ये सुधाकर भालेराव रनिंग आमदार असताना त्यांचं तिकीट काटलं गेला. ते पोतराजाच्या वेशामध्ये त्यांनी विधानसभेसमोर आंदोलन केलेलं होतं. म्हणजे एक असा मातंग समाजाचा, ज्यांची वोट बँक या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी आहे, त्यांचा उमेदवार म्हणून तो राहिलेला आणि रनिंग आमदार असताना सुद्धा त्याचं तिकीट डावलून अनिल कांबळेला इथं तिकीट देण्यात आलं आणि आपण पाहतो की संजय बनसोडे निवडून आले आणि संजय बनसोडे यांनी अतिशय वेगाने उदगीरच्या विकासामध्ये भर टाकली. संजय बनसोडे यांच्या कामाचा वेग आणि उदगीर जिल्ह्यासाठी उदगीर सज्ज केला. जे 10 वर्षामध्ये सुधाकर भालेरावनी विकास केला नव्हता तो विकासाचा बॅकलॉग पूर्ण अवघ्या 5 वर्षामध्ये संजय बनसोडेंनी भरून काढला. नुसताच हे भरून काढला असं नाही, निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर सुद्धा त्यांनी मराठवाडा साहित्य संमेलन या ठिकाणी घडवून आणलं. त्यानंतर ते मग निवडून आले आणि आमदार झाले आणि ते मंत्री झाले. पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेसाठी काहीही अशा पद्धतीने एकनाथ शिंदेंना फोडल्यानंतर अजितदादांना शपथविधी देण्यात आला, राष्ट्रवादीही फुटली आणि तेव्हा संजय बनसोडे अजितदादा गटात गेले. तरीही ते राज्यमंत्री झाले. त्यांच्याकडं क्रीडा आणि बंदरे हे दोन खाते आली आणि आपण पाहतो की त्यांनी क्रीडा महोत्सव या ठिकाणी घेतला. महाराष्ट्र राज्याचा युवा महोत्सव उदगीरमध्ये घेऊन आणला. महाराष्ट्र अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संजय बनसोडेमुळे उदगीरमध्ये झाला आणि उदगीरचं एकंदरीत कायापालट त्यांनी केला. आणि उदगीर जर आपण पाहिलो तर मराठवाड्यातलं शैक्षणिक पुणे राहिलेलं आहे. लोकशाहीसाठी लागणारी गुणात्मकता उदगीरच्या मतदारांनी सातत्याने दाखवलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर उदगीरमध्ये जातीचा कुठलाही फॅक्टर न चालता मागच्या सर्वच निवडणुकींचा उदगीरचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की प्रत्येक वेळेस उदगीरच्या मतदारांनी उमेदवार बदललेला आहे. जो उमेदवार विकास करतो, जो उमेदवार लोकशाही पद्धतीने चालतो, तो उमेदवार सातत्याने या ठिकाणी निवडून आलेला आहे. बसवराज पाटील नागराळकरांसारखा अतिशय पट्टीचा वक्ता असलेला, हजरजबाबी असलेला राजकारणी, मुत्सदी व्यक्ती, पण तो सुद्धा 210 मतांनी पराभूत झाला आणि नारायण पाटील निवडून आले. म्हणजे या मतदारसंघामध्ये लिंगायत वोट बँक अधिक वोट बँक असताना सुद्धा बसवराज पाटील पडले 210 मतांनी आणि गुडसूरचे नारायण पाटील जनता पार्टीचे निवडून आले. म्हणजे अशा पद्धतीचा हा मतदारसंघ राहिलेला आहे. आणि या मतदारसंघाबद्दल मनोहर पटवारी जेव्हा निवडून आले त्यांनाही मी बोललो, ते म्हणाले की हा मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की तो नुसतं मतच देतो असं नाही, तर मागच्या काळामध्ये तो पैसे देत होता आणि मतदानही करत होता. म्हणजे एवढी लोकशाहीची परिपक्वता या मतदारसंघामध्ये राहिलेली आहे.
आणि म्हणून आपण पाहणार आहोत की उद्याच्या निवडणुकांमध्ये काय होईल. जो भाजपचा बालेकिल्ला होता त्या ठिकाणावर आता कमळ गायब होणार आहे. तुतारी आणि घड्याळ या दोन्हीमध्ये अटीतटीची लढत होईल. तेव्हा मतदार विकासाला प्राधान्य देतील का सत्तेचा रोष आहे म्हणून? कारण सत्तेमध्ये ह्या सगळा विकास करत असताना अनेक विरोधक सुद्धा निर्माण होत असतात. सुरुवातीच्या काळामध्ये बसवराज पाटील हे संजय बनसोडेंच्या सोबत होते, पण हे राष्ट्रवादीमधून बाजूला गेल्यानंतर ते त्यांच्या विरोधामध्ये आहेत. अनेक लोक विरोधांमध्ये आहेत आणि मग ह्या विरोधकांचा रोष आणि हे विरोधकाच्या ह्याच्यातून सुधाकर भालेराव हे शरद पवार गटातून उभं राहिले तर मातंग मा म मा मु म हे फॅक्टर किती प्रभावी ठरेल. मा म्हणजे मातंग, मु म्हणजे मुस्लिम आणि म म्हणजे मराठा, ही वोटबँक जर सुधाकर भालेरावांकडे गेली. पण उदगीरचं राजकारण सातत्याने विकासाला प्राथमिकता देणार राहिलेला आहे आणि म्हणून उदगीरचा मतदार हा उदगीर जिल्ह्यासाठी सज्ज केलेला सर्वच जाती समूहांना, समाजाला प्रचंड कोटींमध्ये पैसे देऊन त्यांची सगळी म्हणजे बुद्धविहार, लिंगायत भवन, मराठा हॉस्टेल म्हणजे अशा पद्धतीने सगळ्यांना आपल्या ह्याच्यात ठेवण्याचा प्रयत्न संजय बनसोडेंनी केलेला आहे. बनसोडेंचा विकासाचा वेग अतिशय आहे. इथला गेस्ट हाऊस त्यांनी अतिशय अद्ययावत केलेला आहे. पोलीस स्टेशनची इमारत अद्ययावत केलेली आहे. कलेक्टर ऑफिस, तहसील, पंचायत समिती, नाट्यगृह सुद्धा त्यांनी मोठं बांधलेलं आहे. मातंग समाजासाठी सुद्धा अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या मागं 20 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने सर्व समाजाला एक विकासाचा चेहरा देण्याचा प्रयत्न संजय बनसोडेंनी केलेला आहे. पण राजकारण हे अनेक फॅक्टर राजकारणामध्ये काम करत असतात आणि मग याच हे सगळं करत असताना त्यांचे काही गुत्तेदार हे गुत्ते घेत असताना खुश होतात, काही नाराज होतात आणि ह्या सगळ्या नाराजीचा परिणाम म्हणजे पक्षांतर्गत जर नाराजी अधिक असेल तर त्याचा फायदा आपल्याला होईल म्हणून सुधाकर भालेराव प्रयत्न करत आहेत. सुधाकर भालेरावांची तुतारी वाजते का संजय बनसोडेचीच घड्याळ व्यवस्थितपणे चालते हे आपल्याला पाहावं लागेल. अनेक विश्वजित गायकवाडांसारखे लोक आहेत की जी पूर्ण उदगीरच्या याकडेपासून ते त्याकडेपर्यंत सगळ्याच खांबावर त्यांची बॅनर लागलेली आहेत आषाढीच्या शुभेच्छा देण्यासाठी. आणि मग अशी कितीतरी लोक या राखीव मतदारसंघामध्ये उभं टाकतील, ते कशा पद्धतीने मतं खातील आणि किती मतांनी कोणता उमेदवार निवडून येईल, अशा पद्धतीची एक अटीतटीची निवडणूक या मतदारसंघामध्ये होऊ घालते आहे. कारण सुधाकर भालेराव पुन्हा पेटून उठलेले आहेत. ते पोतराजाच्या आयुष्यामध्ये मातंग समाजावर झालेला अन्याय धुवून काढण्यासाठी मी उभा आहे असं म्हणत आहेत. आणि जर मातंग समाजाला हे केलं तेव्हा दोनच आमदार इथून निवडून आले होते, मी आणि पंकजा मुंडे, असं त्यांनी सांगितलेलं आहे पक्षप्रवेशाच्या वेळेस. आणि एक उमेद घेऊन ते उभे आहेत. उदगीरचा मतदार हा जागरूक मतदार आहे. तो जातीय समीकरणाच्या आरी जाईल का विकासालाच प्राधान्य देईल हे आपल्याला पाहावं लागेल, कारण लोकशाहीची गुणात्मकता ही विकासावर ठाम असते आणि राखीव मतदारसंघ आहे, जातीचे फॅक्टर अधिक चालतात का विकासाचा फॅक्टर अधिक चालतो हे आपल्याला पाहावं लागेल. आणि येत्या काळामध्ये उदगीरचं राजकारण अतिशय गरम होते आहे आणि उदगीरच्या राजकारणामध्ये ही सगळे जे चढ उतार आहेत हे सगळे पाहत असताना किती उमेदवार रिंगणामध्ये उतरतील आणि किती उमेदवार किती मतं घेतील यावर सुद्धा विजयाचं समीकरण अवलंबून असेल. तसं पाहता लोकशाहीमध्ये विकासाला जर प्राधान्य असेल तर संजय बनसोडेंनी केलेला झंझावाती विकास हा आपण मराठवाड्यामध्ये अन्य कुठल्या आमदारांकडून पाहिला नाही एवढा तो होता. पण काही विरोधकांमुळं असं काही होईल का, का मतदार सम्यकपणे विचार करेल हे आपल्याला निवडणुकीनंतरच कळेल. पुढं काही महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यामुळं ही सगळी आखणी होते आहे. पण निश्चितच उदगीरच्या विकासाचा, उदगीर जिल्हा म्हणून जिल्ह्यासाठी प्रशासकीय इमारती ज्या पद्धतीने सज्ज असायला पाहिजेत त्यामध्ये संजय बनसोडेंनी मोठं योगदान दिलेलं आहे. संवाद विकासासाठी म्हणून संजय बनसोडेंनी सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन पत्रकारांसमोर उदगीरकरांशी संवाद साधलेला आहे आणि असा लोकशाहीमध्ये लोकांशी संवाद साधणारा आमदार अपवादात्मक असतो आणि म्हणून लोकांचं खरं प्रतिनिधित्व लोकशाहीमध्ये कसं असावं याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे संजय बनसोडे आहेत. तर त्यांना आणि त्यांच्या चुका जनतेने पाहाव्यात, पण त्यांचं कामही पाहावं आणि अशा पद्धतीने उदगीरच्या राजकारणामध्ये काय होते हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, अशाच पद्धतीने आपण उदगीरच्या राजकारण सुरू करत असतो. आपण या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.